मराठीमध्ये ना एक म्हण आहे की माय मरो आणि मावशी जगो. मला एक प्रश्न पडला की माय मेली तर मावशी तिच्या बहिणीच्या मुलांना सांभाळेल? कारण की हे कलियुग आहे आणि कलियुगामध्ये मला तर नाही वाटत माय मेली तर मावशी मुलांचा सांभाळ करेल. का तर मी खूप मुलं बघितली की ज्यांची माय मरते ना त्यांना कुठल्याच मावशा साथ देत नाहीत, कुठल्या माम्या साथ देत नाहीत किंवा कुठल्या काक्या साथ देत नाहीत किंवा त्यांचे आत्या पण साथ देत नाही. तेवढं तर जाऊ द्यावं, तेवढं तर लांबच राहील. त्यांचे जे घरचे असतात ना, काका काकी नानी मामा नान्या, त्याही बघत नाही. बिचारे ती मुलं अनाथ झालेली असतात माय मायशिवाय. तर कुठल्या अर्थाने ही म्हण बनवली असेल बरं, माय मरो आणि मावशी जगो?